लोकांना इथे महिला बचत गट त्यांना कायमस्वरूपी जे आहे आपल्याला इथे सामावून घेता येईल. आणि मग रोज इथे काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम, आदिवासी नृत्य असेल, इतर काही नृत्य असेल, असे कार्यक्रम करून परदेशामध्ये ते मॅडमनी सुद्धा पाहिलं आहे, व्हिएतनाममध्ये आहे, भारतामध्ये दिल्ली हाट आहे, आणखी कुठे कोचीनला मला वाटतं कोचीनला आहे. तर अशा ठिकाणी हे आहे. या पार्श्वभूमीवर आपली जागा ही मोठी आहे, जवळजवळ 4 एकर आहे. याचं मूळ डिझाईन जे आहे हे आपल्या नाशिकचेच आर्किटेक्ट संजय पाटील यांनी याचं डिझाईन केलेलं आहे. आणि आपण पाहता की अतिशय प्रचंड प्रमाणात मोकळी जागा ठेवून ते एका दुकानातून दुसऱ्या दुकानात गावात जसं फिरत जातो तसं हे सगळं आहे. आता आम्ही विचार केला की परत परत रिपेअर करायचं, परत परत कोणीच काय पाहायचं नाही आणि परत हे चोरीला गेलं ते चोरीला परत रिपेअर करा, हे असं सध्या चाललेलं आहे. म्हणजे जवळपास आता मला वाटतं 19 कोटी रुपयाचे ऑल टुगेदर खर्च झाला असेल. पण त्याहीपेक्षा जे आहे ही जागा जी आहे 4 एकर याच्यामध्ये अडकलेली आहे, हे पण आपण पाहायला पाहिजे. हे जर चांगलं झालं तर निश्चितपणे जे आहे इथे एक प्रकारचे जे आहे हा मोठा टुरिस्ट पॉईंट होईल, जत्रेचं स्वरूप याला निर्माण होईल, लोक इथेच पहिल्यांदा येतील. आणि मग मागे जे आहे महिलांच्या काही कार्यक्रमामध्ये असताना आणि हे महालक्ष्मी सारस वगैरे जे आहेत ते प्रदर्शन आपण भरवतो, 5-7-8 दिवसामध्ये ते जातात. त्यावेळी कल्पना निघाल्या की मग हे कोण होतच नसेल सुरू तर मग ते महिला बचत गट आणि इतर जे आदिवासी इतर काय इतर सुद्धा सगळं त्याच्यासाठी सुरुवात तरी आपण करूया. तर सीओने सांगितलं की ठीक आहे, मी याची जबाबदारी घ्यायला तयार आहे, आम्ही ते करू चांगलं. पण स्वतः त्यांच्याकडे सीओ असल्यामुळे आणि पूर्ण ZP त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांच्याकडे स्टाफ रिसोर्सेस पण आहेत, काही जर काय करायचं असेल तर लोकल पातळीवर जास्त त्यांना ध्यान देता येईल. त्यामुळे मी अशा प्रकारची मागणी केली आणि हे पत्र जे आहे मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा दिलं. तर मला असं वाटतं की हे नीट व्यवस्थित करून आपण विशेषतः ZPला द्यावं, सीओकडे द्यावं आणि त्यांनी या सगळ्याचं जे आहे बसून नियोजन करावं, ही माझी कल्पना आहे.
तर आता हे जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत, काम करतायत, ते म्हणतात की आम्ही हे सगळं तुम्हाला 2-3 महिन्यामध्ये अगदी व्यवस्थित करून देतो. कंपाऊंड वॉल केलेली आहे, त्यांनी सगळं व्यवस्थित केलं आहे आता बरंचसं काम, पण त्याच्यावर तारेचे जे आहेत भेंडोळे आपण लावतो, खूप चोऱ्या होऊ नये, कारण काही लोक सामान ठेवणार. इथे कल्पना अशी आहे की कोणी एक दिवसाकरता यायचं, एक दिवसाकरता काय ठेवता येते, काही ना पाहिजे असेल बा एक महिन्याकरता ठीक आहे, एक महिना, परंतु ते आता ते ठरवते की कायमस्वरूपी असं कोणाला ते शक्यतो द्यायचं नाही. कारण जसे आपले सीझन बदलत जातात तसं वेगवेगळे उत्पादनं जे आहेत शेतकऱ्यांची, महिलांची, आदिवासींची ही बाजारात येत असतात आणि यांचं हे उत्पादन संपवण्यासाठी आपण फार मुंबईचे मॉल वगैरे तिथपर्यंत जात असतो. हे कायमस्वरूपी जे आहे इथे ही व्यवस्था आपल्याला करता येईल आणि अतिशय नॉमिनल भाड्यामध्ये, की ज्याच्यामध्ये फक्त इथला मेंटेनन्स गेला पाहिजे, इलेक्ट्रिसिटीचा खर्च गेला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे. याच्या पाठीमागे पैसे कमावणे हा शासनाचा आणि आमचा उद्देश कधी आजही नाही, तो पूर्वीही नव्हता. त्यामुळे मग आम्ही आता काही दिवस जे आहेत चर्चा सुरू होती 1-2-3 महिने, त्यामुळे करूया. म्हणजे मंत्री व्हायच्या अगोदरपासून मला असं वाटतं मी मॅडमना सांगितलं होतं की आपण हे असं करा काय आणि हे ताब्यात घेऊन काम आपण करूया. आता काय मंत्री झाल्यानंतरच त्याला आम्ही वेग द्यायचा प्रयत्न करतो हा भाग नाही आहे. त्याच्या अगोदरपासून हा आम्ही पैसे मागण्यापासून, रिपेअर करण्यापासून माझं काम जे आहे व्यवस्थित सुरू आहे. कारण हे सुद्धा एक आमचं अपत्य आहे, जे अनेक गोष्टी आम्ही केल्या, मग तो बोट क्लब असेल, तो एअरपोर्ट असेल, ते फ्युनिक्युलर ट्रॉली असेल किंवा वेगवेगळे जे आहेत रस्ते असतील, inner ring road, outer ring road त्यावेळेला केलेले, अशा अनेक गोष्टी, किंवा गंगेवरचा जो घाट आपण मोठा केला, तर मंदिराची सुधारणा, त्याप्रमाणे हा सुद्धा त्यावेळेचा आपण आखलेला हा प्रोजेक्ट होता. तर तो आता सुरू करण्याच्या दृष्टीनं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की ठीक आहे, आपण तो लवकर सुरू करायला पाहिजे आणि लोकांना आवश्यकता आहे. आज शहरामध्ये दुकान घ्यायला गेलं तर कोणी सामान्य महिला, सामान्य बचत गट, तर सामान्य शेतकरी खरेदी करू शकत नाही. त्याच्यासाठी ही योजना आहे आणि ते डायरेक्ट असल्यामुळे किमतीमध्ये सुद्धा खूप फरक पडेल. त्यांचा माल डायरेक्ट तुम्हाला मिळेल, जेन्युइन मिळेल.
याच्यामध्ये काही फोटोग्राफर असतील, काही मूर्ती घडवणारे असतील, काही आणखीन जे आहेत काय म्हणतात ते कुंभारकाम जे आपण करतो ते करतात, ते करणारे असतील, वेगवेगळे एक जत्रेचं एक स्वरूप आणि त्याच्यामध्ये ही दुकानं असं एक स्वरूप. आणि आमची कल्पना आहे की वर्ष 2 वर्षामध्ये हे अक्षरशः मोठा टुरिस्ट पॉईंट होईल आणि सामान्य जी जनता आहे त्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल आणि ज्यांना आपला जे आहे प्रॉडक्ट्स विकायचे असतील त्यांना मोठ्या प्रमाणावर ही सोय होईल. म्हणून आमचा हा प्रयत्न आहे.
तर साधारण याचं काम जे आहे किंवा ॲक्च्युअल जे वर्किंगमध्ये याला साधारण वर्ष लागू शकतं.
मला असं वाटतं की जे आम्ही त्यांच्याशी चर्चा केली त्याप्रमाणे 2 महिन्यामध्ये मी जे पाहिलं, तुम्ही पण पाहिलं, 2 महिन्यामध्ये सहज हे काम जे पूर्ण होऊ शकतं. त्याच्यामध्ये मध्ये मध्ये मोकळ्या जागा ज्या आहेत खूप सोडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये गवत उगवलेलं आहे. काही ठिकाणी लॉन करता येईल, काही ठिकाणी गार्डन चांगले करता येईल, काही ठिकाणी मोकळं मैदान ठेवता येईल. बऱ्याचशा ठिकाणी जे आहेत मोठी मोठी झाडं लावून जे आहेत आपण आता पावसाळा सुरू होतो आहे त्याचासुद्धा आपण विचार करू.
साहेब, मधल्या काळात आपण एका महत्त्वाच्या विषयाला हात घातला होता, तो म्हणजे द्वारका सिग्नलचा जो विषय आपण म्हटला होता, त्याच्यात पुढे काही आता अपडेट आहे का?
कुठे? हां,
कारण तो सिग्नल जोडायचा म्हणजे तो सर्कल काढलेला आहे, त्या ठिकाणी सिग्नल यंत्रणा साधारण कधीपर्यंत सुरू होईल आणि हाजी अलीच्या धर्तीवर आपण ते करतो आहे.
असं आहे की मी मुंबईला जरी असलो तरी काय चाललेलं आहे त्याचा मी रोज आढावा घेत आहे. इतर सुद्धा आमचे मंत्री असेल किंवा आमदार असेल ते सुद्धा जे आहे त्याच्यामध्ये लक्ष घालत आहे. चांगली गोष्ट आहे. एक आहे की पावसामध्ये ते काम सुरू असल्यामुळे जिथे ते द्वारका ते गार्डन होते त्याच्यामध्ये घाईघाईने काम ते थोडेसे खड्डे पडलेले असणार काय, ते आता जोपर्यंत पाऊस उघडत नाही पूर्णपणे तोपर्यंत ते कायमस्वरूपी चांगलं करता येणार नाही. एक मला असं कळलं की आता गाड्या मात्र लवकर पास होत आहेत, पण मी त्यांना तुम्ही सांगितलं आहे की प्रत्येक रस्त्यावरून मोठ्या गाड्या छोट्या गाड्या किती येतात त्याचं मोजमाप मॅपिंग तयार करा. ते झाल्यानंतर हे जे सिग्नल यंत्रणा आपल्याला बसवायचे तर जिथे जास्त गाड्या जास्त ट्रक तिथे जास्त वेळ द्यावा लागेल सिग्नलला, जिथे कमी गाड्या येतात तिथे लवकर सिग्नल संपेल असं पाहावं लागेल. तर त्याचा ते अभ्यास जे आहेत संबंधित मंडळी करतायत.
त्या रस्त्यावर हे जे आहेत काही विकणारे वगैरे फेरीवाले काहीतरी बसतायत आणि ते आंघोळ करतात. महानगरपालिका आणि पोलिसांनी 2-4 दिवसामध्ये सगळं हटवलं, क्लिअर केलं. पण मला आज परत कळलं की मुंबई नाका परत आलेले आहेत. असं थकून चालणार नाही. तर त्यांनी आपल्याला हरवलं अख्ख्या यंत्रणेला, हे चित्र जाता काही उपयोगी नाही. तर याच्यावर सातत्यानं जे आहे महानगरपालिका आणि पोलिसांना आणि महानगरपालिका आणि पोलीस यांनी जर लक्ष एकत्रित काम केलं तर काय होऊ शकतं त्याचा हा परिणाम आहे. बाकी मधलं सर्कल काढायला आज 1.5-2 वर्षापासून मी प्रयत्न करतो आहे. शेवटी ते सर्कल काढायला त्यांनी सांगितलं चीफ इंजिनियर त्यांचा जो नाहीचा की आम्हाला दिल्लीला जावं लागेल, म्हणजे दिल्लीला पाठवा. आम्ही दिल्लीला त्याचा पाठपुरावा केला 6 महिन्यापासून आणि मग त्यांचं जे आलं की नाही ठीक आहे सर्कल काढा, त्याच्यानंतर आपण ते सर्कल काढलं आणि आता ते काम सुरू झालं. मध्यंतरीच्या काळामध्ये सगळीकडे आपण ते सिमेंट रोड जे आहेत त्या सर्कलला येऊन मिळणारे सिमेंट रोड तयार झालेले आहेत. ती चांगली गोष्ट आपण केलेली आहे. तर मला असं वाटतंय की आणखी थोड्या दिवसामध्ये हा अभ्यास पूर्ण होऊन लोकांना पण त्याची सवय लागेल. गाड्या कुठे थांबवाव्या, जिथे त्यांचा रस्ता संपतो त्या सर्कलच्या आधीच त्या गाड्या थांबल्या पाहिजे, त्या मध्ये येऊन थांबता कामा नये त्या दुसऱ्या गाड्यांना. ते ह्या लहान लहान गोष्टी आहेत, पण आपल्या लोकांना अजून त्या अंगवळणी पडलेल्या नाही. त्याप्रमाणे पोलिसांना सुद्धा ते आपल्याला सांगावं लागेल की ह्या गाड्या इथेच उभ्या राहिल्या पाहिजे, तरच समोरच्या गाड्या जाऊ शकतील. तर ते बरंचसं झालेलं आहे असं मला वाटतं, कारण लोक म्हणतात की आम्ही आता काही 1 मिनिटामध्ये सुद्धा क्रॉस करतो आहोत, काय बस तेवढंच आपल्याला पाहायचं होतं. आणि तो जो आहे एक प्रकारचा जे आहे नाशिकचा जो महत्त्वाचा रस्ता तयार झालेला आहे. अगोदर तो ब्रिज म्हणजे जो आपण तयार केला तो त्यावेळेचा सगळ्यात मोठा ब्रिज होता आणि ते डिझाईन जे आहेत ते देशातलं पहिलं डिझाईन होतं, आशियातलं दुसरं डिझाईन होतं. आता सगळीकडे ते डिझाईन गेलं, त्यामुळे खालून जाताना सुद्धा जे छान वाटतं. पण तिथे जर हे वेगवेगळे जर फेरीवाले भिकारी बसले तर त्याची शोभा राहणार नाही, तर ते सांभाळलं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी सगळ्यांनी या फरांदेताई प्रयत्न करतायत, बाकीचे मंत्री प्रयत्न करतायत, त्यांनी आता सातत्याने त्याच्यात लक्ष घालतील त्या आणि हे सांभाळलं पाहिजे सगळ्यांनीच. पुढे नगरपालिकेच्या निवडणूक आल्यानंतर ते नगरसेवक ते सांभाळतील, पण आपण त्यांना करून दिलं पाहिजे. जी अडचण होती सर्कलची, आणि आपण सांगत होतो की मुंबईच्या हाजी अलीला ब्रिटानिया सर्कल होतं, कारण ब्रिटानिया ते देखभाल करत होतं. ते काढल्यानंतर तिकडची ट्रॅफिक जे आहे सुरळीत झाली, तशी आता इथे सुद्धा ती होते.
साहेब, गिरीश महाजनांनी 2 दिवसापूर्वी तिथली पाहणी केली होती आणि 22 तारखेला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीमध्ये त्या संदर्भात आढावा देखील घेतला जाणार आहे. आपल्याकडनं काही सूचना असणार आहेत?
नाही, आता असं आहे की समीर भाऊसुद्धा दिल्लीला जाऊन त्यांच्याशी भेटलेले आहेत. ठीक आहे, सगळ्यांनी प्रयत्न करावे. पण ती मिटिंग जी आहे असं की आपल्याला नाशिक रोडकडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्यावर काय करायला पाहिजे, त्याच्यावर ब्रिज वगैरे करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. अर्थात हे करत असताना थोडंसं जे आहे, जे इंजिनियर्स आहेत, प्लानर आहेत, त्यांची कसोटी लागणार आहेत. कारण आहे जो रस्ता जो नाहीचा किंवा तो ब्रिज आहे त्याला धक्का न लागता आपण कशा रीतीने पुढचं आणखीन तिथे हे करू शकतो. तर ते येतात, ते पाहतील, त्यांच्यावर इंजिनियर्स असतील आणि लवकरात लवकर झालं तर आनंद आहे ना. आपला नाशिक रोड जे आहे, ट्रॅफिक तिकडे खूप वाढलेली आहे, तोही रस्ता क्लिअर होईल, ते चांगली गोष्ट आहे.
शहरामध्ये फ्लायओव्हर आणि अंडरपासची मोठ्या प्रमाणात गरज आपल्याला वाटते का? कारण की वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात.
मला नाही वाटत. व्यवस्थित जर सिग्नल जर लावले आणि सिग्नलचा उपयोग सगळ्यांनी जर केला तर कुठे एवढी वाहतूक कोंडी वगैरे जे होते ते होण्याची काही आवश्यकता नाही. आणि हे नुसते फ्लायओव्हर तुम्ही जर बांधले तर या शहराला जे आहे ना एक काय म्हणतात वाईट स्वरूप प्राप्त होईल, विद्रूप. कारण मग त्याच्यावर कोण थुंकतं, त्याच्यावर काहीतरी कोणतरी लिहित आहे, कोणतरी काय करतं. साधी गोष्ट आहे. आता तो तुमच्या काय सिटी सेंटरच्या इथला तो रस्ता, तुम्ही तिथे नाही, आम्ही पण विरोध केला. आणि संध्याकाळच्या वेळेला तिथं आपण गेलो, ते परदेशात आल्यासारखा भास होतो, लोक लाईट्स वगैरे लावतात दुकान, तिथे तुम्ही मग ब्रिज बांधणार गेला सब आवश्यक आहे तिथे माझा विरोध नाहीच, पण जिथे नाही तिथे नको. सध्या एवढे नाही आहे, एवढे गाड्यांची संख्या नाही आहे. फक्त शिस्त पाळण्याची आणि पोलिसांनी ते कंट्रोल करण्याची आणि सिग्नल लावण्याची आवश्यकता आहे. आता काही काही लोक जे आहेत आग्रह धरतात इथे फ्लायओव्हर करा, त्याचा हेतू वेगळा असतो. कॉन्ट्रॅक्टर असतात, काही कॉन्ट्रॅक्टर सांगतात करा करा करा, काय द्या पत्र द्या लेटर, आणि मग ते हां. तर काही जे आहे कंत्राटदारांनी सुचवलेले आणि निर्माण केलेले हे प्रोजेक्ट असतात. आपण अशा वेळेला थोडंसं जागरूक राहिलं पाहिजे. मुंबई शहरामध्ये तुम्हाला माहिती आहे आपण काय म्हणतात स्काय वॉक तयार केले.
तुम्ही पाहिलं असेल स्कायवॉक 2007 पासून सुरू झाले. मी पहिल्यापासून विरोध करतो, अरे मुंबईची स्कायलाईन तुम्ही खराब करून टाकता, कशाला करता? पण प्रत्येकाने तो कंत्राटदार तिकडे गेला आणि आमच्यासारख्याला कोणाला सांगितलं पत्र द्या साहेब इथे इथे स्कायवॉक का, आम्ही पत्र दिलं का स्कायवॉक सुरूच, बाकी काही गडबडच नाही. आज काय आहे तिथे 2-4 ठिकाणचे स्कायवॉक जर सोडले तर बाकीच्या ठिकाणी वरती नको ते धंदे चालतात. ज्याच्यासाठीच्या पादचाऱ्यांसाठी रस्ता ओलांडण्यासाठी तो काम घेतलेला आहे ते कोणीही ते त्याच्यावर जात नाही आणि एक खराब स्वरूप. त्यामुळे मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा मी तिथे मी अधिवेशनात सांगितलं मागच्या वेळेला मंत्री नसताना की स्कायवॉक जे आहेत ठराविक स्कायवॉक सोडून बाकीचे पाडून टाका आणि मुंबईला एक चांगलं स्वरूप जे आहे, अगोदर ते विद्रूप स्वरूप येत चालेल, त्याच्यामध्ये हे विद्रूप स्वरूप नको. तर नाशिकचं सौंदर्य सगळ्यांनी जपलं पाहिजे. माझी एकट्याची जबाबदारी नाही, ही सर्वच मंत्र्यांची, सगळ्याच नगरसेवक आमदारांची आणि तुमची सुद्धा ही जबाबदारी आहे. ही जबाबदारी सगळे कॉन्ट्रॅक्टर काय घेणार नाही, कारण कॉन्ट्रॅक्टरना काहीतरी काम पाहिजे असतं. ठीक आहे, त्यांचा उद्देश वेगळा असतो.
साहेब, पावसाला जेमतेम सुरुवात झाली आहे, मात्र नाशिक शहरात अनेक ठिकाणी रस्त्यांवरती खड्डे पडायला सुरुवात झाली आहे. महामार्गावर पण तीच परिस्थिती आहे. दरवर्षी हीच सर्व अडचण येते. एकीकडे कुंभमेळ्याची तयारी सुरू आहे, दुसरीकडे ही परिस्थिती.
काय आता याला मार्ग म्हणून आता मुंबईमध्ये तर सगळ्यांनी सर्रास सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आपण ते करतात, पण आता एवढे रिसोर्सेस महानगरपालिकेकडे नाही आहेत ना, त्यामुळे काही दिवस आपल्याला थांबावं लागेल. एक लक्षात घेतलं पाहिजे, नवीन रस्ता जिथे बनतो तिथे पहिले 1-2 पावसाळ्यामध्ये थोडंसं जे आहे ते सॉईल सेटलमेंट जे आहे आतमध्ये रस्त्याच्या खाली थोडीफार होत असते, त्याच्यामुळे थोडेसे खड्डे कमी वय असं होत असतात. पण एकदा जे आहे 2-4 वर्षानंतर जर त्याची जर काळजी घेतली तर मग मात्र ते काही होत नाही. आणि हेही लक्षात घेतलं पाहिजे, हे आपले आतले रस्ते जे आहेत याची जी बॉडीची बांधणी जी आहे, बॉडी असते काही काही प्रदेशामध्ये 1-2 मीटर खालीपर्यंत त्याची बॉडीची बांधणी असते, एकदम मजबूत आहे. आम्ही अगोदर ग्राम रस्ते होते तेच जे आहे ते काय जिल्हा रस्ते केले, तेच मग अमुक केले, त्याच्यावर डांबर टाकत गेलो, परत वाढवत गेलो तेच. अरे पण आता जे आहे त्या गाड्या येतात, हे कंटेनर येतात, त्यांचं वजन किती, हां 20-20 टायरच्या गाड्या, 25-25 टायरच्या गाड्या, तो रस्ता ते वजन त्याला झेपू शकत नाही, क्रॅक होतात, पाणी घुसतं, रस्ता खोडला जातो. काही वेळेला रस्ता खाली गेलेला आहे, बाकीच्या गोष्टी वरती आलेल्या आहेत, रस्त्याच्या खाली डांबराच्या खाली पाणी गेलं, रस्ता खराब होणार. रस्ता खराब होण्याचे अनेक कारण आहेत. काय अर्थात कंत्राटदारांचे जे आहेत हे थोडंसं नाही म्हटलं तरी दर्जा हा नीट नसतो, हा भाग वेगळा आहे. परंतु हे सुद्धा काही कारणं असतात. त्याच्याकडे जे आहेत महानगरपालिकेचे इंजिनियर्स, आणि मी तर म्हणतो लवकरात लवकर नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर नगरसेवकसुद्धा याची काळजी घेतील आपापल्या याची. आता काय, आता फक्त आमदार आहेत आणि एक कमिशनर असतो, तो कमिशनर तर कुठे जाणार, अख्ख्या कुठे काय काय चाललेलं आहे. हे जे आहेत आमदार आहेत किंवा नगरसेवक आहेत किंवा हे सगळे लोक जे आहेत हे खरं म्हणजे त्या त्या शासनाचे जे आहेत किंवा सरकारी शासनाचे जे आहेत हे डोळे आहेत, कान आहेत, त्यांच्याकडूनच माहिती मिळते ना अधिकाऱ्यांना की काय करायला पाहिजे.
साहेब, सध्या त्या माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक जी आहे ती राज्यात चर्चेत आलेली आहे. शरद पवारांनी काल असं वक्तव्य केलं की मनशक्ती विरुद्ध आपले जे सदस्य आहेत त्यांची ही निवडणूक आहे. कसं बघताय याच्याकडे?
आता एक आहे की इतरांपेक्षा या माळेगाव साखर कारखान्याचे जे आहे, साखर कारखान्याच्या बँका ज्या निवडणूक होतच असतात मार्केट कमिटीच्या, पण ही जरा जास्तीच गाजलेली आहे. याचं कारण असं आहे की अजितदादा आहेत तिथे, पवार साहेब आहेत, शरद पवार साहेब, सुप्रिया सुळे आहेत, त्याच्यामुळे जरा थोडंसं जास्ती रंगत भरलेली आहे. आणि हे आता याचं जेव्हा स्वरूप जेव्हा निवडणुकीसारखं स्वरूप होतं त्या थोडेसे आरोप प्रत्यारोप होतात, पण तिथल्या लोकांना हे चांगलं माहिती आहे की कोण चांगला कारखाना चालवू शकतो, जास्तीत जास्त उसाला भाव कोण चांगला देऊ शकतो, ते लोक ठरवतील. आणि आज मला वाटतं उद्या शेवटचा दिवस आहे,
यावेळेला मतमोजणी सुद्धा बारामतीला आहे यावेळेला, त्याच्यावरून सुद्धा
ते काय मला माहिती नाही, मी वर्तमानपत्र वाचतो, पण ते जे आहे जे निवडणुका घेणारे जे काही शासन असेल आणि काय असेल ते त्याचं ते पाहतील काय करायचं ते. आता मला
साहेब, एकीकडे ठाकरे आणि मनसे यांच्यामध्ये युतीची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे काल शरद पवारांनी असं वक्तव्य केलं की उद्धव ठाकरेंची ताकद मुंबईमध्ये जास्त आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना डावलून चालणार नाही, त्यांना विश्वासात घ्यावं लागेल कुठलाही निर्णय घेताना. कसं बघताय राजकीय दृष्ट्या?
असं आहे की पवार साहेबांचं ते वक्तव्य जे आहे ते काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धवजी ठाकरे शिवसेना ह्या तीन गटांपुरतं मर्यादित आहे. की त्यांनी म्हणजे त्यांचं सांगण्याचं मला जे समजतं आहे त्यांचं सांगणं आहे की ह्या तीन ह्याच्यामध्ये त्यांची ताकद जास्त आहे आणि ते बरोबर आहे, ते काही चूक याच्यातला काही भाग नाही, तो भाग वेगळा आहे. आणि तुम्ही जो दुसरा आणखीन एक प्रश्न विचारला की युतीची आणि मनसे आणि यांची युतीची सुरुवात चर्चा सुरू आहे, तो भाग वेगळा आहे.
केंद्रीय निवडणूक आयोगाने 45 दिवसात निवडणुकांचं फुटेज नष्ट करावा असा आदेश दिलेला आहे. एकूणच विधानसभा निवडणुकींच्या बाबतीत अनेक संशय होते, वेगवेगळ्या तक्रारी होत्या, तर कितपत योग्य वाटते आपल्याला 45 दिवसात सगळं फुटेज नष्ट करणं?
असं आहे की कुठलाही कार्यक्रम करायचा असेल आता एक कंत्राटदार आहे, याला मी सांगतो एक महिन्याच्या आत काम करा. मला माहिती आहे एक महिन्यात होणार नाही, 1.5 महिन्यात, 1.75 महिन्यात होईल. <laughs> तसंच जे आहे हे अधिकाऱ्यांना सांगावं लागलं, तुम्ही काम करा 45 दिवसात, तर त्याला वेग येईल. त्याला जर लिमिट टाकलं नाही तर मग चाललं आहे आपलं काम. जर काम नाही झालं तर शासन त्यांना थोडे दिवस वाढवून देईल.
सीसीटीव्ही फुटेज असेल, ब्रॉडकास्टिंग असेल, सीसीटीव्ही ब्रॉडकास्टिंगचे जे व्हिडिओ फुटेजेस असतील ते नष्ट करा असे ते आदेश आहेत 45 दिवसांनी.
कसले व्हिडिओ
रेकॉर्डिंग, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे ते इलेक्शनचे.
कसले,
ते 45 दिवसानंतर नष्ट करा असा तो निर्देश दिला.
मग त्याचे काय सांगू मी?
तेव्हा तुम्हाला कसं वाटतं, हा योग्य आहे की अयोग्य?
त्याबाबत तक्रारी असतात मोठ्या प्रमाणात.
हा, काँग्रेसने देखील
आता जे आहे त्या तक्रार ज्यांना ते अयोग्य वाटतं ते तक्रारी करतील, काही कोर्टात सुद्धा जातील. आता आम्हाला तर सगळे योग्यच वाटणार आणि आहे असं मी म्हणतो.
साहेब, आपल्या खात्याच्या माध्यमातून सर्वसामान्यांना जे रेशन दिलं जातं त्याचा जो पुरवठा आहे तो 3 महिन्याचा एकदाच आलाय. मात्र स्थानिक पातळीवर त्याचं वाटप करत असताना अद्याप जी यंत्रणा आहे ती सुरळीत झालेली नाहीये. याबाबतचा काही आढावा घेऊन सूचना दिल्या.
असं आहे, आमच्या या खात्याच्या बाबतीमध्ये नक्की काही अडचणी आहेत. त्याच्यामध्ये मागे जेव्हा युद्ध सुरू झालं पाकिस्तानबरोबर, मला असं वाटतं की त्यावेळेला एक अगोदरच अन्नधान्य जे आहे त्याचं कुठेही ते डिस्टर्ब होता कामा नये वाटप, म्हणून तो त्यांनी आदेश दिला असेल, काही कारण असेल. परंतु एक आहे की 3 महिन्याचं अन्नधान्य ठेवण्याची दुकानदाराकडे जागा नाही. म्हणून 3 महिन्यात कुठून ठेवू मी, माझी दुकानं केवढी. त्यामुळे आता 1 महिन्याचं झालं, दुसऱ्या महिन्याचं असं सुरू आहे. ते महत्त्वाचा मुद्दा नाही. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केंद्राने सांगितलं त्याप्रमाणे करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, परंतु त्यातूनही आम्ही मार्ग काढतो आहोत. आणि सगळ्यात शेवटी मुद्दा आहे की शेवटच्या माणसाला रेशन मिळालं पाहिजे.
साहेब, मुख्यमंत्र्यांनी काल एक महत्वाचं विधान केलेलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती योग्य वेळी आम्ही देणार, दिलेला एकही शब्द आम्ही फिरवणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं आहे.
मुख्यमंत्री मंत्र्यांनी जर असं स्टेटमेंट केलं असेल तर ते निश्चितपणे पूर्णसुद्धा करतील.
सर, आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. योग विद्यापीठ नाशिकमध्ये व्हावं अशी गेल्या दशकापासून मागणी आहे नाशिककरांची, यासाठी आपण काही प्रयत्न करतो.
ठीक आहे, करूया आपण. नाशिकमध्ये पहिल्यापासूनच योगविद्येचे अनेक सेंटर्स आहेत, मला कल्पना आहे, ते आज नाही. आयुर्वेद आणि योगा हे नाशिकने अगोदरच पासून पाळलेलं आहे, मी लहानपणापासून पाळ, ते सुद्धा होईल ना.
साहेब, महायुतीच्या नेत्यांविरोधात ज्यांनी निवडणूक लढवली, महायुतीच्या विरोधात ज्यांनी निवडणूक लढवली होती त्यांनाच पुन्हा महायुतीत घेतलं जात आहे.
मागण्या तर
त्यामुळे कुठेतरी नाराजी नाट्य महायुतीत बघायला मिळते.
ते आता जे काय आता त्यांचं जे पक्ष आता प्रत्येकजण आपापल्या पक्षाचं जे काय करतो, आपण काय सांगणार त्याच्याबद्दल?
आता एक समिती देखील काम करते.
काय म्हणाय पडलो आमचं.
साहेब, नरेंद्र मोदी बोल बच्चन आहेत तर देवेंद्र फडणवीस देखील बोल बच्चन आहेत, अशी टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. वैयक्तिक पातळीवर टीका होते.
त्याला चांगलं उत्तर दिलेलं आहे सगळ्यांनी. चला.